32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील चिंचोली येथील 35 वर्षीय तरुणाचा दगडानं ठेचून निर्घृण खून केला गेला. चिंचोली गुरव येथील 35 वर्षीय दिलीप उर्फ दीपक भाऊसाहेब सोनवणे हा मित्रांसोबत पोल्ट्रीवर खत भरायला जातो असं सांगून घराच्या बाहेर पडला. मात्र तो संध्याकाळी नेहमीच्या वेळी घरी परतलाच नाही. घरच्यांनी शोधाशोध केली, मात्र तो मिळून आला नाही. सलग 3 दिवस त्याचा आणि त्याच्यासोबत असलेल्या दोघांचा थांगपत्ता लागत नव्हता. त्यामुळं संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलीप बेपत्ता झाल्याची तक्रार दिली गेली. चिंचोली गुरव वावी रस्त्यावर कहांडळवाडी शिवारामध्ये एक मृतदेह आढळला होता. तर हा मृतदेह दिलीपचाच असल्याचं सर्वांनी ओळखलं. मात्र त्याचा चेहरा दगडानं ठेचल्यामुळं ओळखण्याच्या पलीकडे गेला होता. हा घातपात करून 3 दिवस उलटल्यामुळं मृतदेहाची देखील प्रचंड दुर्गंधी सुटली. ही घटना म्हणजे घातपाताचा प्रकार असल्याचं प्रथमदर्शनी पोलिसांनी स्पष्ट केलं. पोलिसांना मृतदेहाच्या जवळच तिघांनी मद्यपान केल्याचे पुरावे मिळून आले. रक्तांनी भरलेले दगड, झटापट झाल्याच्या खुणा देखील मिळाल्यामुळं मृतदेह उघड्यावर येऊ नये यासाठी बाजूला असलेल्या काटेरी झुडपांचा फास टाकला गेला. मयत दीपकचा भाऊ देवराम भाऊसाहेब सोनवणे याच्या फिर्यादीवरून वावी पोलीस ठाण्यामध्ये मयताचा मावसभाऊ कृष्णा जाधव आणि मित्र अजय शिरसाट यांच्याविरोधात अज्ञात कारणासाठी भावाचा मारहाण करून खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. वावी पोलीस ठाणा आणि स्थानिक गुन्हे शाखा पथकाकडून दोघा संशयितांचा शोध घेतला जातोय. या घटनेनं चिंचोली गुरव परिसरामध्ये एकच खळबळ निर्माण झाली असून उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.